माजी उपनगराध्यक्ष अनिल मुदगलकर यांच्या वतीने प्रभाग पंधरा मधील स्वच्छता पंधरवड्याची सांगता. माजी उपनगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अनिल मुदगलकर यांच्या वतीने परभणी शहरातील प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये संकट चतुर्थी पासून ते विनायक चतुर्थी पर्यंत स्वच्छता पंधरवडा स्वच्छता मोहीम राबविण्यास सुरुवात करण्यात आली होती. या स्वच्छता पंधरवड्याची विनायक चतुर्थी दिनी सांगता करण्यात आली आहे. संकट चतुर्थी पासून ते विनायक चतुर्थी पर्यंत स्वच्छता पंधरवडा स्वच्छता मोहिमेत भाजप गटनेत्या नगरसेविका मंगलताई मुदगलकर, माजी उपनगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अनिल मुदगलकर यांनी स्वखर्चाने जेसीबी ट्रक लावून प्रभाग पंधरा मध्ये स्वच्छता मोहीम राबवून प्रभागातील अनेक भागात स्वच्छता केली. तसेच श्री हनुमान मंदिर, संत सावता मंदिर, रामकृष्ण नगर भागात स्वच्छता करण्यात आली. तसेच बालाजी नगरमध्ये स्वखर्चाने शंभर वॅटचे पददिवे बसविण्यात आले. प्रभाग पंधरा मध्ये स्वच्छता केल्याने प्रभागातील नागरिकांनी माजी उपनगराध्यक्ष अनिल मुदगलकर, भाजप गटनेत्या नगरसेविका मंगलताई मुदगलकर यांचे आभार मानले आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना माजी उपनगराध्यक्ष अनिल मुदगलकर यांनी सांगितले की प्रभाग पंधरा मधील स्वच्छता पंधरवड्याची सांगता आज झाली असली तरीही यापुढेही आपण प्रभागातील विविध समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहू अशी प्रतिक्रिया दिली आहे.
प्रभाग क्रमांक पंधरा आज श्रावण सोमवार आणि विनायक चतुर्थी या दिवशी स्वच्छता मोहीम जी चौदा जुलै ते अठ्ठावीस जुलै ही आम्ही सगळ्यांच्या सहकार्याने या प्रभागात राबवली. या प्रभागामध्ये शिवशंकर शंभो जे श्रावण मासाच्या काळात आमच्या प्रभागामध्ये विराजमान आहेत. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज या प्रभागात केंद्राच्या माध्यमातून या प्रभागात आहेत. या प्रभागा प्रभागामध्ये आदिमाया शक्ती आहे रेणुका माता या प्रभागातच आहे. श्री राम मंदिर या प्रभागातच आहे. लक्ष्मीनारायण मंदिर या प्रभागातच आहे. विशेष नोंद करायची, दत्तधाम पण आमच्या प्रभागात नसून पण आमच्या प्रभागाच्या जवळच असल्यामुळं आमची नित्यसेवा, भाविकांची सेवा सातत्याने चालू असते. हा विषय जरी राजकीय नसला, हा विषय भावनिक विषय, धर्माचा विषय नसून एक मनशांतीचा हा विषय आहे. हा कथा ज्या भागामध्ये स्वच्छता झाली ते भाग शांत सुंदर स्वच्छ केला की आपोआपच माणसाच्या मनात माणसाचं मन प्रफुल्लित होऊन आणि प्रत्येक व्यक्ती रहिवासी एका आनंदाच्या ह्याच्यात असतो. विशेष करून आता श्रावण मास लागला आणि आज आमची स्वच्छता मोहीम आम्ही इथं पंधरवडा संपवत आहोत. पण हा पंधरवडा स्वच्छतेचा पंधरा पंधरवडा होता आणि आता श्रावण मास चालू झाला आहे. सगळ्यांना या माध्यमातून मला शुभेच्छा द्यायच्या. पण या शुभेच्छा देण्यापूर्वी मला एक गोष्ट नमूद करायची. या जिल्ह्याला पालकमंत्रीपद माननीय मेघनाजी बोर्डीकर यांच्या स्वरूपात मिळालं आणि खरोखर परभणीवासियांचं खरं स्वप्न साकार झालं. आज या पंधरा स्वच्छता मोहिमेचा समारोप झाला एवढं सांग सांगतोय. उर्वरित भागातली सफाई ही आम्ही निश्चित करू. विश्वास ठेवा. मत मतासाठी आम्ही तुमच्याकडं विनंती करणार नाही, पण मन आम्हाला द्या. तुमचं मन आम्हा आमच्यावर ठेवा, तुमचा विश्वास आमच्यावर ठेवा. मन जेव्हा जुळलं मत आपोआप मिळणार, सगळ्यांना मिळणार. आणि नक्कीच या प्रभागामध्ये पुन्हा तुम्ही आमच्याशी मनाने आपुलकीने जोडले जाताल. अशी आपुलकी तुम्ही प पूर्वी आम्हाला दाखवली, यापुढे दाखवता. विशेष करून सगळ्या या प्रभागातली लोकांचा ऋण व्यक्त करतो. पुनश्च एकदा आदरणीय संजयजी कौडगे जे संघटन मंत्री या मराठ्याचे आहेत आणि या महानगर सर्व पदाधिकारी आणि या जिल्ह्याच्या पालकमंत्री यांचे ऋण व्यक्त करून या या पंधरवड्याची आम्ही सांगता कर करत आहोत. आणि पुनश्च उद्यापासून दुसरा विषय हातात घेऊन पुन्हा सुरुवात करणार आहोत. धन्यवाद. जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय परशुराम.